तर पुन्हा मराठी आणि परप्रांतीय वाद पेटलेला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी परप्रांतीयाच्या कानाखाली लगावली आहे. मनसे कार्यकर्ता अनिश खंडागळे यांनी ही कानाखाली लगावली आहे. मनसे स्टाईलनं परप्रांतीयाला चोप दिलाय. त्यानंतर या रिक्षाचालकानं माफी सुद्धा मागितली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी मनसे स्टाईलनं या व्यक्तीच्या कानाखाली लगावली आहे.
क्या बोला Raj Thackeray को?
हाँ, डाल दे.
बोला क्या इधर?
इज्जत से बात कर रहा हूँ,
क्या बोला Raj Thackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, Raj Thackeray क्या बोलेगा?
क्या बोला?
मैंने क्या बोलेगा?
हाँ? पक्का?
हाँ, पक्का क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग क्या बोला तुम? Raj Thackeray का क्या बोला? बोल ना, क्या बोल बोल.
हाँ, क्या क्या बोला? बोल ना.
Raj ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला त्याच्या तुम्ही काहीतरी करा.
की बात करो, खाली बोलिए.
आता कुठे राहतो तू? कुठे राहतो
तू क्या बोले पहले बता.
तू? तू साहेबाला काय बोललो?
तू क्या बोला?
साहेबाला काय बोललो?
काय बोला तुम्ही? नाही नाही नाही, काय बोला तुम्ही? काय तू काय बोला तुम्ही?
काय तू गेला आता?
आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो Raj Thackeray मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
मी सर्व साहेबांना माफी मागतो, माझी चुकी आहे, मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा.
Raj Thackeray साहेब मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.